नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. लेटेस्ट जॉब अपॉर्च्युनिटी तुमच्यासाठी घेऊन आलेला आहे. बँकिंग क्षेत्रात अग्रगण्य असलेल्या बँकेमार्फत महाराष्ट्रात कायमस्वरूपी कनिष्ठ अधिकारी पदांची भरती केली जात आहे. विशेष म्हणजे महाराष्ट्रातच या बँकेमार्फत उमेदवारांना नोकरीची संधी दिली जात आहे. महाराष्ट्रातच या पदांसाठी उमेदवारांचा पेपर देखील घेतला जाणार आहे आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे या पदांसाठी कोणत्याही प्रकारचं परीक्षा शुल्क नसणार आहे. बासष्ट हजार रुपये प्रति महिना इतका पगार बँकेमार्फत उमेदवारांना या पदांसाठी दिला जात आहे. या व्यतिरिक्त भरपूर सारे अलाउन्सेस आणि बेनिफिट देखील उमेदवारांना पगाराव्यतिरिक्त दिले जाणार आहे. कोणत्याही मान्यताप्राप्त विद्यापीठातून कोणत्याही शाखेतून तुम्ही पदवी घेतलेली आहे, तुमचं वय अठरा ते तीसच्या दरम्यान आहे, तुम्ही या पदांसाठी ॲप्लिकेशन करू शकता. यामध्ये एस सी आणि एस टी कॅटेगरीच्या उमेदवारांसाठी मात्र पस्तीस वर्षापर्यंत वयाची शिथिलता देण्यात आलेली आहे. बाकी कोण अप्लाय करू शकतं, कसं अप्लाय करायचं, परीक्षेचं स्वरूप नेमकी कसं असणार आहे, संपूर्ण माहिती आज या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेणार आहोत. यासाठी व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की बघा. चॅनलवरती पहिल्यांदा आला असाल चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला प्रेस करा, कारण असेच महत्त्वपूर्ण व्हिडिओ मी नेहमी आपल्यासाठी घेऊन येत असतो. चला तर सुरू करू आजचा हा व्हिडिओ. मित्रांनो, जसं की तुम्ही बघू शकता, संपूर्ण भारतात बँकिंग क्षेत्रात अग्रगण्य असलेल्या साऊथ इंडियन बँकेमार्फत कायमस्वरूपी पदभरती केली जात आहे. विशेष म्हणजे महाराष्ट्रातील उमेदवारांसाठी ही पदभरती असणार आहे. तुम्ही बघू शकता या ठिकाणी महाराष्ट्रासाठी पदभरती असणार आहे. यामध्ये ज्युनियर ऑफिसर म्हणजेच कनिष्ठ अधिकारी आणि बिझनेस प्रमोशन ऑफिसर यांसारखी पदांची कायमस्वरूपी भरती केली जात आहे. महाराष्ट्रासाठी खास करून ही भरती असणार आहे. यासाठी महाराष्ट्रातील उमेदवारांनी W W W dot South Indian Bank dot com या संकेतस्थळावरती जाऊन आठ ऑक्टोबर ते पंधरा ऑक्टोबर या दरम्यान ऑनलाईन पद्धतीने ॲप्लिकेशन करणं आवश्यक असणार आहे. यासाठी उमेदवारांचं वय अठरा ते तीसच्या दरम्यान असणं आवश्यक असणार आहे. मात्र एस सी एस टी उमेदवारांसाठी पाच वर्षापर्यंत वयाची विशेष शिथिलता या पदासाठी देण्यात आलेली आहे. म्हणजे असे उमेदवार अठरा ते पस्तीसच्या दरम्यान देखील या पदांसाठी ॲप्लिकेशन करू शकता. विशेष म्हणजे कोणत्याही मान्यताप्राप्त विद्यापीठातून कोणत्याही शाखेतून तुम्ही फक्त पदवी घेतलेली आहे, तुम्हाला या पदांसाठी ॲप्लिकेशन करता येणार आहे. या व्यतिरिक्त उमेदवारांकडे दोन वर्षाचा बँकिंग, एन बी एफ सी किंवा फायनान्शियल इन्स्टिट्यूटचा अनुभव असणं आवश्यक असणार आहे. मित्रांनो, या पदांसाठी मात्र मराठी विषयाचं ज्ञान उमेदवारांकडे असणं आवश्यक असणार आहे. जर तुम्ही महाराष्ट्रातून असाल, मराठी भाषेचं ज्ञान तुम्हाला आहे, तुमचं वय अठरा ते तीसच्या दरम्यान आहे आणि कोणत्याही मान्यताप्राप्त विद्यापीठातून कोणत्याही शाखेतून तुम्ही पदवी घेतलेली आहे, तुम्ही या पदांसाठी ॲप्लिकेशन करू शकता. जॉईन केल्यानंतर सुरुवातीचे तीन वर्ष तुमचं कॉन्ट्रॅक्च्युअल पिरियड असणार आहे, म्हणजे प्रोबेशन पिरियड तुम्ही म्हणू शकता. आणि या काळात जर तुम्ही काम समाधानकारक केलं तर तुम्हाला लगेचच बँकेमार्फत परमनंट या ठिकाणी केलं जाणार आहे. त्याचे देखील डिटेल्स तुम्ही या ठिकाणी बघू शकता. विशेष म्हणजे महाराष्ट्रातच तुमचं जॉबचं लोकेशन देखील असणार आहे.
आता पगार तुम्ही बघू शकता, जबरदस्त असा पगार उमेदवारांना या पदासाठी दिला जाणार आहे. एकंदरीत सात पॉईंट चव्वेचाळीस लाख पर ॲन्युअम म्हणजेच बासष्ट हजार रुपये प्रति महिना इतका पगार उमेदवारांना या पदासाठी दिला जाणार आहे. या पगाराव्यतिरिक्त भरपूर सारे अलाउन्सेस, बेनिफिट्स, ज्यामध्ये तुम्ही बघू शकता ऑफिशियल ड्युटी अलाउन्स असेल, इन्शुरन्स कव्हरेज असेल किंवा बाकीचे अलाउन्सेस असतील, संपूर्ण फॅसिलिटी तुम्हाला बँकेमार्फत पगाराव्यतिरिक्त दिली जाणार आहे. या व्यतिरिक्त प्रत्येक वर्षी तुमचं पगारामध्ये इन्क्रीमेंट देखील या ठिकाणी केलं जाणार आहे. आता यासाठी निवड पद्धत कशी असणार आहे ते बघूया. सर्वप्रथम उमेदवारांची ग्रुप डिस्कशन घेतलं जाणार आहे, त्यानंतर सायकोमेट्रिक टेस्ट आणि सर्वात शेवटी मुलाखत घेऊन पात्र अशा उमेदवारांना नियुक्ती या पदासाठी दिली जाणार आहे. विशेष म्हणजे मित्रांनो, या पदासाठी ॲप्लिकेशन करताना कोणत्याही प्रकारचं परीक्षा शुल्क उमेदवारांकडनं घेतलं जाणार नाही. ॲप्लिकेशन करण्यासाठी सर्वप्रथम उमेदवारांना W W W dot South Indian Bank dot com या संकेतस्थळावरती येऊन पंधरा ऑक्टोबर दोन हजार पंचवीसपर्यंत ॲप्लिकेशन करणं आवश्यक असणार आहे. ॲप्लिकेशन तुम्हाला ऑनलाईन पद्धतीने करायचं आहे. यामध्ये तुम्हाला संपूर्ण वैयक्तिक माहिती, शैक्षणिक माहिती, फोटोग्राफ असेल, सिग्नेचर असतील किंवा तुमचं रिझ्यूम असेल, कशा पद्धतीने अपलोड करायचं आहे त्या संपूर्ण सूचना, गाईडलाईन्स तुम्हाला या पी डी एफमध्ये बघायला मिळणार आहे. तुमच्या माहितीसाठी ही पी डी एफ मी आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये देखील दिलेली आहे. मित्रांनो, ॲप्लिकेशन करताना तुम्हाला संपूर्ण इन्फॉर्मेशन तर अचूक भरायचीच आहे. यामध्ये तुमचा ईमेल ॲड्रेस आणि मोबाईल नंबर विशेष करून तुम्हाला व्यवस्थित अचूक देणं आवश्यक असणार आहे, कारण याच ईमेल ॲड्रेसमार्फत आणि याच मोबाईल नंबरमार्फत बँकेकडनं फ्युचरमध्ये तुम्हाला अपडेट दिले जाणार आहे. अशा पद्धतीने मित्रांनो, अत्यंत महत्त्वपूर्ण असा हा व्हिडिओ होता. व्हिडिओ आवडल्यास नक्की शेअर करा. चॅनलवरती पहिल्यांदा आला असाल चॅनलला सबस्क्राईब करा आणि हो, जर फॉर्म भरताना कोणत्याही प्रकारची अडचण तुम्हाला येत असेल तर दिलेल्या क्रमांकावरती तुम्ही संपर्क साधू शकता किंवा मला कमेंटमध्ये देखील विचारू शकता. So thank you for watching.